The twenty-fourth of May, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कसा चालला आहे तुमच्याकडे उन्हाळा का पावसाळा? कारण सध्या ना उन्हाळ्यातच पाऊस पडतोय, काही समजत नाही आहे. तर मी इथे ना ह्या दोन्ही ऋतूला मॅच होईल असं आणि आमच्या पण क्रेविंग्ज कंट्रोल होतील असं आणि आमच्या वेट लॉसमध्ये पण जे चालतं किंवा कामी येत असं काहीतरी बनवते भोपळ्यापासून. तर मी ना इथे छोटासा भोपळा होता, दुधी भोपळा, तर तो मी इथे किसून घेतला या किसणीने. मोठ्या साईजचे जे होल असतात ना त्यातून किसून घेतला आहे आणि मी याच्यापासून बनवतीये Thalipith, भोपळ्याचं Thalipith. तर हे ना वेट लॉसमध्ये पण खूप फायदेमंद ठर ठरतं आणि असं पण चांगलंच असतं, हेल्दी असतं. आणि मी साईडलाच ना इथे शेवग्याच्या शेंगासुद्धा उकडायला ठेवल्या होत्या, तर त्यासुद्धा खूप हेल्दी असतात, खूप छान असतात. त्यामधून भरपूर विटॅमिन मिनरल भेटत असतात आपल्याला आणि वेट लॉसमध्ये पण म्हणजे खूप फायदेशीर ठरतात. तर त्या मी इथे उकडून घेतलेल्या. तर आम्हाला ना शेवग्यांच्या शेंगाची भाजी वगैरे करण्यापेक्षा ना त्या अशाच जास्त खायला आवडतात, म्हणून मग मी ना त्या उकडून घेतल्यात आणि त्याचं जे पाणी होतं ना त्यातच ना मी आता एक ट्रिक करणार आहे, <laughs> म्हणजे डाळ शिजवून घेणार आहे मी, जी की मला घालायची आहे भोपळ्याच्या थालीपीठमध्ये. तर मुगाची डाळ होती ही, मी मूठभर मुगाची डाळ घेतली आणि ती ना ह्या पाण्यात शिजवते, कारण मग आम्हाला त्या कोरड्या शेंगा खायला आवडतात आणि ते पाणी वायाला जा गेलं असतं मेन म्हणजे. आणि त्या पाण्यामध्ये तर भरपूर त्यातले सगळं जे काही जीवनसत्व वगैरे आहेत ते सगळे त्या पाण्यात उतरलेले असतात, म्हणजे हे शेवग्याच्या शेंगाचे. त्यामुळे मग मी इथे ना त्यामध्येच डाळ शिजून घ्यायचं ठरवलं, म्हणजे जेणेकरून ते वाया पण जाणार नाही आणि यूज होईल आणि त्याचा सगळा म्हणजे जे काही फायदा आहे ते आपल्या शरीराला होईल. म्हणून मग मी इथे ते शिजून घ्यायला ठेवली डाळ आणि त्यानंतर ना इथे याच्यामध्ये काय म्हणतात हे भोपळा किसून ठेवला होता ना, यामध्ये मी ज्वारीचं पीठ घालून घेतलं आहे. आणि खरंच ना ज्वारीच्या पिठाने खूप सुंदर Thalipith झालं होतं. आणि मी फक्त ज्वारीचंच पीठ यूज केलं, दुसरे कोणते पीठ नाही यूज केले. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही दुसरे पण पी पीठं यूज करू शकता, म्हणजे बा जसं की बाजरीचं, तांदळाचं किंवा कॉर्नफ्लॉवर किंवा गव्हाचं, असं सगळे मिक्स करून पण करू शकता, त्याने पण खूप छान चव होईल. आणि आमची ना सकाळी सकाळी लाईट गेलेली आणि एवढ्या ह्या लाईटचं ना असंच चालू आहे, कारण सध्या ना पावसामुळं काहीच कशाचंच माझं तर शेड्यूलच बसेना, मला काहीच समजेना कोणते कामं कधी करावेत आणि कोणते काय कधी नाही. तर त्यामुळे मग असंच माझे व्हिडिओ पण सध्या मागे पुढेच येत आहेत आणि तुम्ही पाहू शकताय बाहेर किती पाऊस चालू आहे सकाळी सकाळी आणि आमच्या घरात गेलेली आहे लाईट. तरी पण मग सकाळी सकाळी नाश्त्याला तर काहीतरी पाहिजेच, म्हणून मग मी हे भोपळ्याचे Thalipith करायचे ठरवलं. तर मोबाईलची कॅमेराची टॉर्च ऑन करून मी व्हिडिओ शूट करते.
तर इथं ना मी अगोदर भोपळा किसून घेतला, त्यामध्ये ज्वारीचं पीठ घातलं, त्यामध्ये ना बी मिरची मी कुटून घेतली खलबत्त्यामध्ये ती घातली आणि त्यानंतर त्याच खलबत्त्यामध्ये मी लसणाच्या काही दहा बारा पाकळ्या कुटून घेतल्या होत्या त्यासुद्धा घातल्या. आणि त्यानंतर हे सगळं ना आपल्याला एकजीव करायचं आहे, पण त्याचसोबत आपल्याला त्यामध्ये डाळ पण घालायची आहे. आणि त्याच्यासोबतच मी ना धने जिरे पूड अशी करूनच ठेवलेली आहे, जी की मला कायम लागत असते, तर ती पण मी ह्यामध्ये घालते. याने चव खरंच खूप छान येते. धने जिरे आणि त्यात थोडाफार ओवासुद्धा आहे, तर त्याने पोट पण व्यवस्थित राहतं, म्हणजे पोटाला हे बाधत नाही ओव्याने आणि धने जिऱ्याने टेस्ट पण छान येते. आणि धन्यामुळे ना गारवा टिकून राहतो आपल्या पोटात आणि बाकी तर सगळं हेल्दीच आहे. आणि त्यानंतर ना मी मुगाची डाळ जी शिजवून घेतली होती ना ती पण यामध्ये घालते आणि ती पण बघा तुम्ही किती सुंदर शिजली आणि मस्त घट्टसर शिजवून घेतली. जास्त काही पाणी ठेवलं नाही, कारण भोपळ्याला पण भरपूर पाणी सुटतं आणि तेवढं पाणी मग ते सामावलं गेलं पाहिजे त्या ज्वारीच्या पिठामध्ये, म्हणून मी जास्त काही दुसरं म्हणजे ह्यात पण पाणी नाही ठेवलं आणि वरतून दुसरं पण जास्त पाणी वापरलं नाही, लागल तसंच वापरलं. आणि आता ना हे सगळी शिजवलेली जी डाळ आहे ना ती थंड झाल्यानंतर मी त्या ह्या मिश्रणामध्ये टाकली. खूप गरम गरम नाही टाकायची, नाहीतर मग ते सगळं ना वेगळंच होऊन जाईल काहीतरी, कारण ते भोपळा शिजून निघल याच्या वाफेने म्हणून. आणि त्यानंतर मी या पिठामध्ये मीठ ॲड करते. मुगाची डाळीमुळं ना पिठाला तर एक जीवपणा आलाच, पण मी ना खास करून मुगाची डाळ यामध्ये का घातली, एकतर कारण होतंच की जे की मला शेवग्याच्या शेंगाचं जे पाणी ना ते यूज करायचं होतं, आणि दुसरं कारण म्हणजे मुगाच्या डाळीतून भरपूर सारं प्रोटीन मिळतं, म्हणून मी मुगाची डाळ वापरलेली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये थोडीशी हळद घातली आणि हिरवी कोथिंबीर छान बारीक चिरून त्यामध्ये घालते. कोथिंबीरीमुळे काय होतं, चव तर छान येतेच, म्हणजे असे खमंग चव येते थालीपीठाला, प्लस त्याने ते दिसायला पण छान दिसतं गार्निशिंगसाठी, म्हणजे नाही का कुठं कुठं अशी दिसली ना हिरवी मिरची ही हिरवी कोथिंबीर तर ते छान दिसतं. त्यानंतर मी हे सगळं ना मिश्रण एकजीव करून घेते आणि त्याचं ना असं डो बनवून घेते. तर मला हे Thalipith काही खाली थापून वरती टाकायचं असं नव्हतं, नाहीतर आपण तसं पण करू शकतो की एखाद्या कपड्यावरती Thalipith थापून वरती त्याला टाकू शकतो, पण मी तसं नव्हते करणार. मी डायरेक्ट तव्यावरती त्याला थापणार होते. तर ते कसं तर ते पुढं मी तुम्हाला दाखवतेच. तर आता इथं सगळं रेडी झालं आहे आणि मी ना आहोंना थोडंसं मीठ पण टेस्ट करायला दिलं होतं, तर ते म्हणले थोडं कमी, तर मी त्यामध्ये थोडंसं अजून वाढवलं आणि थोडंसं ना पाणी पण टाकलं, कारण ते थव्या तव्यावर थापायचं आहे ना, तर त्याच्यासाठी ते थोडंसं पातळच पाहिजे, खूप जास्त घट्ट नाही पाहिजे. त्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि आता ते मला लागतं आहे त्या कन्सिस्टन्सीमध्ये त्याचं बॅटर रेडी करून घेतलं. त्यानंतर मी ना गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा तापायला ठेवला होता आणि मी हे तुपामध्येच करते आहे.
Thalipith. कारण तेलामध्ये म्हणजे वेट लॉसचं मुळं करते ना तर मग तूपच वापरते, तेल नाही वापरते. तेलात पण करू शकतो, पण चव आहे ना ती तुपामुळे छान येते. तर आता ना इथं मस्त तवा छान तापला ना, जास्त पण नाही तापून द्यायचा, थोडासा कोमट असेल त्याच वेळेला तापायचं, कारण जास्त तापला ना मग ते थापता येत नाही, आपल्या हाताला त्रास होतो, चटके बसतात त्यामुळे. आणि हाताला थोडं थोडं पाणी लावत लावत हे पूर्ण Thalipith मी आता थापून घेते तव्यावरती. Thalipith थापत असतानाच ना त्याचा आकार पण व्यवस्थित येईल हे पण बघायचं, कारण का ना म्हणजे खूप जास्त पण वाकडे तिकडे नाही करायचे आणि खूप जास्त पण असं जाडजूड पण नाही झाले पाहिजे, जरा पातळच पाहिजेत, कारण खूप जास्त जाड झाले ना तर ते शिजत नाहीत व्यवस्थित आतमध्येपर्यंत आणि मग ते पिठळ पिठळ लागतात आणि ते कच्चे कच्चे खाण्याला खायला पण चांगले नाही लागत त्यामुळे. आणि इथे ना आता मी त्याचा आकार वगैरे सगळा छान करून घेतला आणि त्याच्यावरती ना थोडंसं आता झाकण ठेवून एक दोन मिनिट त्याला वाफवून घेते. म्हणजे झाकण ठेवल्यामुळे काय होतं, आतमध्येपर्यंत ते पीठ शिजल्या जातं आणि ते दिसाय म्हणजे चवीला पण छान लागतं ना. आता हे बघा दिसायला पण सगळं हे झालं आहे. आणि माझं ना थोडंसं चुकलं, मी ना ते अगोदर झाकण ठेवायच्या अगोदरच यावरती तीळ घालायला पाहिजे होते, कारण ते ओल्या ह्याच्यात चिटकून बसतात. आता ते थोडंसं कोरडं पडले ना तर ते चिटकत नव्हते, म्हणजे मी थोडंसं तेला इतके पण कोरडं नव्हतं पडलं, तर मी त्याला ना असं उलटण्याने हे केलं आणि तेव्हा ते चिटकले पण. पण दुसऱ्या वेळेपासून मी व्यवस्थित केले. तर ते दुसऱ्या साईडनी पण शिजवून घ्यायचं, म्हणजे परतवून काय म्हणतात भाजून <laughs> घ्यायचं Thalipith. आणि आता ह्या या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दुसऱ्या साईडने पण मी मस्त असं Thalipith भाजून घेतलं आणि मस्त आपलं तीळ लावलेलं खरपूस Thalipith तयार झाले. तर बाहेर मस्त थंडगार पाऊस, वारा आणि घरात असं गरमागरम तीळ लावलेलं Thalipith मी रेडी केलेलं आहे. तर थंडीच्या दिवसांमध्ये तीळ वगैरे खाल्लेले चांगले असतात. सध्या तर काही थंडी नाही आहे, पण वेट लॉसमध्ये पण चांगले असतात ना, म्हणून मी त्याच्यावरती तीळ लावले. आणि तीळ लावल्यामुळे ना एक अशी वेगळीच छान टेस्ट त्याला आली. तर आता मी इथं ना दुसरं पण करून घेते. तर ह्याला ना अगोदरच तीळ लावेन, <laughs> कारण विसरले होते मी पहिल्या वेळेला लावायचं. आणि हाताला थोडं थोडं पाणी लावून लावून असं मी मस्त दुसरं पण Thalipith थापून घेते. तर ह्याच्यात काही नाही, खूप जास्त नव्हते झाले, पाच सहा झाले होते. तर आम्ही तिघांनी एक एक दोन दोन खाल्ले आणि मग ते एक एखादं असं एक्स्ट्रा राहिलं होतं. तर अशा पद्धतीने मस्त आपले Thalipith झालेले आहेत. आणि या ठिकाणी बघा कसा मस्त पाऊस चालू आहे, खिडकीतून मला सगळं दिसतं पाऊस वगैरे. आणि त्यानंतर मी इथं स्वयंपाक करते. तर साईडलाच मी परात ठेवलेली दुसऱ्या गॅसवरती आणि इकडं थापत होते. आणि मस्त त्याच्यावरती पण आता तीळ टाकलेत, बघा तुम्ही किती मस्त चिटकतात, कारण ओल्या ह्याच्यात ना चिटकतात. आणि तेच पीठ मगाशी ना थोडं कोरडं झालं होतं ना, तर ते चिटकायला थोडा त्रासच झाला.
त्यानंतर मी ते झाकून ठेवलं आणि छान खरपूस भाजून घेतले आणि अजून दोन तीन केले होते. आणि त्याच्यासोबत खायला ना मी अगोदर तुम्हाला दाखवलं की मी शेंगा उकडवल्या होत्या, तर मग त्या शेंगांना मला परतवून घ्यायच्या होत्या, म्हणजे असं म फक्त मसाल्यामध्ये अशा शॅलो फ्राय करायच्या होत्या. त्याने ना इतक्या सुंदर लागतात ना त्या शेंगा, म्हणजे तुम्ही कधी खाल्ल्या नसेल ना तशा करून, तर आवर्जून करून खा, तशा खरंच खूप छान लागतात. मी ना त्यामध्ये बेसिक आपले घरातले लाल तिखट, काळा मसाला, गरम मसाला असे बेसिक मसाले टाकले, थोडंसं मीठ टाकलं, अगोदर तूप टाकलं होतं मी त्यामध्ये आणि तुपामध्ये हे सगळे मसाले थोडेफार परतून घेतले आणि त्यामध्ये त्या शेंगा टाकून दिल्या आणि शेंगा त्यानंतर त्यामध्ये मस्त परतून घेतल्या. तर ह्या मसाल्यांची कोटिंग बसल्यानंतर ना त्या शेंगांना एक वेगळीच अशी चव येते. शेंगा शिजताना पण थोडं मीठ टाकलं होतं म्हणून मग मी या मसाल्यात ना थोडंसंच मीठ टाकलं आणि मस्त सगळ्या शेंगा पण आता ह्या मसाल्याची कोटिंग करून शेंगांना पण कोटिंग करून घेते आणि मस्त हे पहा मस्त झालेले आहेत सगळ्या शेंगा आपल्या फ्राय फ्राय करून. आणि त्यानंतर आता हे बघा दुसरं पण मस्त झालं आहे आपलं, काय म्हणतात हे Thalipith करून. तर त्याला छान चिटकलेत सगळे तीळ आणि खरपूस अशा पद्धतीने मी याला पण भाजून घेतलं आहे. आणि आपलं पहिलं ताट मी या ठिकाणी रेडी केलं आहे, मस्त Thalipith, भोपळ्याचं Thalipith आणि त्याच्यासोबत शेवग्याच्या शेंगा. आणि इथे बघा मला घरी ठेवून हे दोघंच बापले फिरायला गेले होते आणि मस्त मजा करून आले. मला घरीच ठेवलं एकटीलाच.
मस्त मजा करून आला आहे ना तुम्हाला.
काय काय खाल्लं बाबू?
अयो, कुठे गेला होता तू?
काय काय खाल्लं?
मम्मी मम्माची आठवणच नाही आली ना.
काय काय खाल्लं तू? काय खाल्लं?
चौकात.
बदाम शेक, अजून? अजून काय खाल्लं?
मस्त मजा आहे. मम्माची आठवण नाही ना आली तुला?
दमला ते तर. जा पळ.
चल, त्याला तुम्ही असल्यावर माझी गरजच नाही.
चल
ते आणलं.
चल.
बर.
चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.